नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news channel. Divya Bharat BSM news channel सर्वसामान्य माणसाच्या न्यायासाठी. Divya Bharat BSM news चॅनलमध्ये मी भागवत महाले आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे.
आजची ठळक बातमी. सुरगाणा तालुक्यात बारी परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने मोठे नुकसान, नुकसान भरपाईची मागणी. सुरगाणा तालुक्यातील बारी ते ननासी रस्त्यावर वादळाने झाडे उन्मळून पडल्याने रस्ता बंद झाला आहे. सुरगाणा तालुक्यात बारी परिसरातील आंबूपाडा, बेडसे, ठाणगाव, कोकरवीर, जगडपाडा, जावले, हस्ते, सायलपाडा, वांगणपाडा, कोडीपाडा, गुरुटेंबी, बेगू, सावरपाडा, कळमणे, गिरमाने, मोधळपाडा, हस्ते जिल्हा परिषद शाळेचे पत्रे उडाल्याने मोठे नुकसान झाले. या गावात सोमवारी दुपारी 3, 3:15च्या वाजेच्या सुमारास जोरदार वादळी वाऱ्यासह चक्रीवादळाने मोठे नुकसान केले. 1 ते 1.5 तास चाललेल्या पावसाच्या हजेरीने वादळी वाऱ्याने परिसरातील गावकऱ्यांचे घराचे पत्रे कौले उडाल्याने छप्परही कोसळले आहे. तर बहुतांश घराचे आंबा बागाचे नुकसान झाल्याने शेतकरी हळहळ व्यक्त करत आहे. जगडपाडा येथील चिंतामण त्र्यंबक घांगळे यांच्या घरातील पत्रे उडाले आहेत, तर तुळशीराम जाधव, युवराज घांगळे, हिरामन महाले यांच्या घरातील कौले उडाल्याने मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या बागांचेही मोठे नुकसान झाल्यावर आंबा बागाचे मोठे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. सुरगाणा प्रतिनिधी ग्रामीण
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.